नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तुमच्यासोबत माझं आफ्टरनून रुटीन शेअर करत आहे. घरात बाईला किती कामं असतात, काम दिसत नाही आणि बाई बसत नाही, अशातलाच भाग आहे. आज मी पिल्लूला शाळेतून घेऊन येते वेळी भाजीला घेऊन आले होते. येथे मला हिरव्या टोमॅटोची चटणी बनवायची होती म्हणून हिरवे टोमॅटोही आणले. त्याचबरोबर ही कोथिंबीर खूप स्वस्त होती, दहा रुपयाला पूर्ण जोडी भेटत होती म्हणून मी ही कोथिंबीर घेऊन आले. पण आमच्याकडे फ्रीज नसल्यामुळे मी कोथिंबीर काहीशी अशी ठेवत असते, म्हणजे ही कोथिंबीर पाच ते सहा दिवस अगदी छान हिरवीगार राहते. हे काय?
N E S T nest म्हणजे घरटे.
पुढचं?
पुढचं S H E D shed.
Shed. पिल्लूचा अभ्यास घेतल्यानंतर त्याला झोपवलं व नंतर टी व्हीवर छान अशी गाणे लावून मी कपडे इस्त्री करायला घेतली. गाणे ऐकत ऐकत काम अगदी पटापट होतं. इथे संपूर्ण कपडे इस्त्री करून घेतले. दुपारच्या वेळेत बायांना भरपूर अशी कामे असतात, म्हणजे अख्खा दिवस जरी केला तरी काम काही संपत नाही. त्याचबरोबर मला आज शेंगदाणा चटणी बनवायची होती, त्यासाठी मी ते शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे आणल्याबरोबर ते भाजून ठेवायचे म्हणजे खराब होत नाहीत, कारण शेंगदाणे न भाजता ठेवल्यानंतर त्याला बुरशी लागू शकते, त्याचे जे तोंड असते ते खराब होतात, म्हणून त्यांना नेहमी भाजून ठेवायचं. मी ते संपूर्ण शेंगदाणे भाजून घेतले. भाजून घेतल्यानंतर मला जेवढ्या शेंगदाण्याची चटणी बनवायची होती तेवढे शेंगदाणे बाजूला काढून घेतले. जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. मला जेवढ्या शेंगदाण्याची चटणी बनवून घ्यायची होती त्याची संपूर्ण टरफल काढून घेतली. आता हे शेंगदाणे त्याच कढाईमध्ये ट्रान्सफर करायचे व त्याला एक मिनिटभर परतवून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून परत अर्धा मिनिट परतवून घ्यायचं. मी इथे सोलापुरी शेंगा चटणी बनवत आहे. याची डिटेल रेसिपी चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आपल्या साध्या चटणीपेक्षा ही चटणी खायला खूप छान लागते, नक्की एकदा तरी बनवून पहा. यामध्ये मी आता अर्धा चम्मच तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतरही एक अर्धा मिनिट छान परतवून घ्यायचं. यामध्येच आता एक छोटा चमचा जिरे ॲड करायचे, त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या. जिरे व लसूण घातल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं व यामध्ये आवडीनुसार लाल तिखट ॲड करायचं. यामध्ये मी दोन ते अडीच चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये साधं लाल तिखट अर्धं आणि काश्मीरी लाल तिखट अर्धं घातलं तर याला रंगही खूप छान येतो. लाल तिखट घातल्यानंतर एक मिनिटभर छान परतवून घ्यायचं व नंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. तुम्ही याला खलबत्त्यामध्येही वाटू शकता.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व याला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. हे शेंगदाणे फिरवते वेळी एकसारखं फिरवायचं नाही, बंद चालू बंद चालू करत असं जाडसर वाटून घ्यायचं. सुरुवातीला एक वेळेस वाटून घेतल्यानंतर यामध्ये परत अर्धा चमचा तेल घालायचं व परत याला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. इथे पाहू शकता अगदी छान कुरकुरीत अशी शेंगदाणा चटणी बनवून तयार होते. शेंगदाणा चटणी बनवून झाल्यानंतर मी ते चहा पिण्यासाठी ठेवला. चहा छान उकळतोय तोपर्यंत साईड बाय साईड ते दूधही गरम करत ठेवलेलं आहे. अशी एकात दोन कामं मी नेहमीच करत असते. इथे मी छान गरमागरम चहा घेतला. संध्याकाळी चहा घेतला की दिवसभराच्या कामाचा थकवा अगदी निघून जातो. मग इथे मी संध्याकाळी देवासमोर दिवा लावला. काही खायला नसेल तरी चालेल, पण मला सकाळ संध्याकाळ चहा मात्र हा नक्की लागतोच, त्याशिवाय माझा दिवस पूर्ण होत नाही. संध्याकाळची दिवाबत्ती झाली की मी लगेचच स्वयंपाकाची तयारी सुरू करते. इथे मी दुपारी भेंडी घेऊन आलेली होती. भेंडी अगदी छान कोवळी होती. तिला स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. इथे पाहू शकता धुतल्यानंतर किती घाण निघालेली आहे. म्हणून मी प्रत्येक भाजी ही सुरुवातीला धुवून घेते. हा चॉपिंग बोर्ड मी मागचे एक वर्ष झालं वापरत आहे. खूप छान आहे, वॉशेबल आहे. घासून धुवून जरी घेतलं तरी तो फुगत वगैरे नाही. खूप छान आहे. तुम्ही पाहिजे असेल तर मीशोवर सर्च करून पाहू शकता. इथे माझी भेंडीची भाजी बनवण्याची तयारी झालेली आहे. भेंडीची भाजी बनवून तयार झाल्यानंतर इथे मी हिरव्या टोमॅटोची चटणी बनवत होते. हिरव्या टोमॅटोची चटणी आम्हा सर्वांना खूप आवडते, म्हणून मी ही हिरव्या टोमॅटोची चटणी नेहमी बनवत असते. टोमॅटो हे उभे स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे. हिरव्या टोमॅटोची चटणी बनवायला अगदी साधी सिंपल आहे, खूप झटपट बनवून तयार होते. त्याचबरोबर खायलाही खूप छान अप्रतिम लागते. इथे मी कढाईमध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या व सात आठ हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर एक मूठभर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. नेहमीप्रमाणे मी व्हिडिओ बनवायला घेतला की लाईट जाते, हे आजही कंटिन्यू झालं होतं. मी ते व्हिडिओला सुरुवात केली आणि लाईट गेली. इथे टोमॅटो घातल्यानंतर अर्धा चमचा तेल घालायचं व छान परतवून घ्यायचं. टोमॅटो लवकर मऊ व्हावे म्हणून यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे ते खूप लवकर मऊ होतात. आता याला छान परतवून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल. संध्याकाळच्या जेवणामध्ये मी भेंडीची भाजी भाकरी करणार होते भातासोबत खाण्यासाठी, म्हणून ही टोमॅटोची चटणी बनवत होते. भातासोबत तर ही टोमॅटोची चटणी खूप छान अप्रतिम लागते.
आता हे भाजून घेतलेले टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे व यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. संध्याकाळच्या जेवणामध्ये मला भाकरी करायच्या होत्या. ही टोमॅटोची चटणी बनवून झाल्यानंतर मी लगेचच भाकरीही बनवून घेतल्या. इथे भेंडीची भाजीही बनवून तयार झालेली होती. असा माझा रात्रीचा स्वयंपाक होता. भेंडीची भाजी मी अगदी सिंपल बनवत असते. लसूण, हिरव्या मिरच्या घालून अगदी सिंपल भेंडीची भाजीही बनवून तयार होती. इथे हिरव्या टोमॅटोची चटणी मिक्सरमध्ये फिरवून झालेली होती. त्याच कढाईमध्ये एक चमचा तेल घालायचं, त्यामध्ये जिरे घालून जिरे छान तडतडली की ही बनवून घेतलेली प्युरी घालायची. आता याला एक दोन मिनिट छान परतवून घ्यायचं. चव बॅलन्स होण्यासाठी अगदी चिमूटभर साखर घालायची. साखरेऐवजी गूळ घातला तरीही चालेल. छान रात्रीचं जेवण केलं. रात्रीचं जेवण काहीसं असं होतं. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.